मगाचीच महत्त्वाची बातमी बीडमधून. Walmik कराडला आज बीड जिल्हा कोर्टामध्ये हजर करणार आहेत. केस कोर्टामध्ये Walmik कराडला हजर करणार नाहीत. आत्ताची आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. कराडच्या रिमांडची सुनावणी आता बीड जिल्हा कोर्टात होणार आहे. सीआयडीनं केलेला अर्ज कोर्टानं स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे Walmik कराडला आज बीड जिल्हा कोर्टात हजर केलं जाणार आहे. केस कोर्टामध्ये Walmik कराडला हजर करणार नाहीत. आत्ताची एक महत्त्वाची बातमी समोर येते. कराडच्या रिमांडची सुनावणी बीड जिल्हा कोर्टामध्ये करण्यात आलेली होती आणि सीआयडीनं केलेला अर्ज कोर्टानं स्वीकारलेला आहे. त्यामुळे आत्ताची महत्त्वाची अपडेट समोर येते. Walmik कराडला आता बीड जिल्हा कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये सीआयडीनं केलेला तपास तसंच एसआयटीनं केलेला तपासही आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता जोरदार आरोप केवळ होत नसून पुरावे सुद्धा सादर केले जाणार आहेत आणि याच पुराव्यांसाठी आज Walmik कराडला आज बीड जिल्हा कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि या वेळेला एसआयटीच्या वतीनं महत्त्वाचे पुरावे सादर केले जातील. अधिक माहिती घेऊया, सुनील कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुनील, काय सध्याचे अपडेट्स?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर Walmik कराड यांना जे आहे तर केजच्या जिल्हा जिल्हा अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आज हजर करण्यात येणार होतं. मात्र आता ही जी सुनावणी आहे तर बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये होणार असल्याची जी माहिती आहे आता समोर येते. सीआयडीचं आणि एसआयडीचं जे पथक आहे त्या पथकाने जे जो एक अर्ज केलेला आहे ती अर्जाची जी सुनावणी होणार आहे तर बीडच्या न्यायालयामध्ये होणार आहे अशी जी आता माहिती आपल्या समोर येते आणि पुढची जी सुनावणी Walmik कराडची आहे ते बीडच्या न्यायालयामध्ये होणार आहे. प्रज्ञा,
नक्की सुनील, मात्र जे पुरावे सादर केले जातील ते सीआयडी आणि एसआयटी या दोघांच्या वतीनं केले जाणार आहेत का संयुक्तरित्या आपण बघतोय ही सगळी कारवाई होतीये का, याबद्दल माहिती द्याल?
नक्कीच नक्कीच प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर मोकोका अंतर्गत जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे Walmik कराड यांच्यावरती त्या संदर्भामध्ये एसआयडी जे आहे तर पूर्णपणे जो तपास त्यांच्याकडे आता आलेला आहे आणि त्यांच्याकडे जे चौकशीमध्ये काय पुरावे आलेले आहेत ते कोर्टामध्ये ते आज सादर करणार आहेत. ते त्याचबरोबर त्या सरकारी वकिलाच्या मार्फत जे आहे आज एसआयटीची जी बाजू आहे ती मांडली जाणार आहे. त्यामुळं एसआयटी कडनं अधिकाऱ्यांनी कोणकोणती चौकशी केलीत, काय काय पुरावे आहेत ते सुद्धा आज पाहणं महत्वाचं आहे. कारण या प्रकरणामध्ये काय पुरावे आहेत आणि त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये Walmik कराड यांचा काय रोल होता हे सुद्धा या तपासामधून आता पुढे येणार आहे आणि आजची सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये एसआयडीचं पथक जे आहे काय पुरावे सादर करणार आहे हे पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच, यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं रिमांड मागितली जाते, कराडच्या रिमांडची मागणी जी आहे तीच आता खरं तर होणार आहे. ही रिमांड मागत असताना कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते अधोरेखित केले जातील आजच्या सुनावणीमध्ये? सरकारी वकिलांची नेमकी काय बाजू असेल काही कळू शकले का?
आता यामध्ये जर आपण प्रामुख्याने जर प्रज्ञा पाहिले तर या प्रकरणामध्ये की संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरण हे दोन वेगवेगळे गुन्हे आहेत. मात्र आता Walmik कराड यांना खंडणी आणि हत्या प्रकरण या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे आहे ते आता त्यांच्यावरती दाखल करण्यात आलेले आहेत. आता संतोष देशमुखची हत्या ज्यावेळेस झाली त्यावेळेस Walmik कराड यांचा काय रोल होता, Walmik कराडची जी मोबाईल आहे त्यांची जी कॉलिंग आहे ते आता आपण कॉलिंग तपासलेली आहे की संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये Walmik कराडांचा काही फोनवर काही संभाषण झालेलं आहे का हे सुद्धा तपासले गेलेलं आहे. त्याचबरोबर Walmik कराड यांचा जो रोल काय आहे या, या प्रकरणामध्ये हे सुद्धा पाहिलं जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सुनील. तर खंडणीचे आरोप आणि त्याचबरोबरीनं होणारं हत्या प्रकरण या दोन्हीचं कनेक्शन कशा पद्धतीनं आज एसआयटी कोर्टात सादर करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.